हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा असे मस्त असं तुम्ही कलर बघू शकता. तर आज आपण बनवणार आहे अख्ख्या मुगाचे भिजवलेले आहेत हे मूग आणि ह्याचे आपण वडे बनवणार आहे. आणि त्याच्यासाठी साहित्य घेतलेले एक वाटी मूग, लसूण, हिरवी मिरची, मीठ, जिरे आणि कोथिंबीर. तर आपण कशा पद्धतीने बनवणार आहे ते तुम्हाला मी सांगते. आणि अप्रतिम हा नाश्ता पण होतो किंवा तुम्ही जेवायच्या वेळी जरी कधी जेवणाचा कंटाळा आला तर तुम्ही हे सुद्धा बनवू शकता. मुलांच्या प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही ह्याचा वापर करू शकता. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा वापर करू शकता. फक्त तिखट थोडं मागे पुढे करायचं कमी जास्त. आणि खूप सुंदर असा हा महाराष्ट्रीयन आपला घरगुती पौष्टिक असा नाश्ता आहे. तर हे बघा मी पाच पाच मिरच्या घेतल्या. पुन्हा त्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं लसूण टाकणार आहे एक 5-7 पाकळ्या. आणि बघू शकता तुम्ही 5-6 लसूण घेतलेले आहेत. ह्या लसूण पाकळ्यात आपण टाकतोय. आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे आपण थोडी कोथिंबीर टाकणार आहे. तर ही मी एक मोठी अशी मी कोथिंबीर घेतलेली आहे. खूप सुंदर अशी आता ह्या सीझनमध्ये छान मिळते आपल्याला, तर नक्की घ्या तुम्ही कोथिंबीर. आणि हे बाऊल एक बाऊल असं भिजवलेलं मूग आहे, अख्खे मूग आहेत. आणि 2-3 पाण्याने सुरुवातीलाच धुवायचे, म्हणजे नंतर आपल्याला पाणी त्याला टाकायची गरज नाही लागणार. धुवून आणि मग सोक करून कमीत कमी एक 6 तास तरी आपण हे भिजत ठेवायचे. आणि मोड आले तर अजून सुंदर, हे थोडे मोड आलेले त्याच पद्धतीने अजून मोड आले असते तर अजून छान होतात ते. तर थोडंसं मी मीठ घेतलेलं आहे त्याच्यामध्ये, हे बघा. आणि थोडीशी आता आपण त्याच्यामध्ये जिरे टाकतोय, एक चमचा छोटासा. आणि आता आपण मिक्सरला बारीक करून घेतो याला. तर ह्या पद्धतीने हे सगळे आपण जिन्नस एकत्र करून घेतलेले आहेत. आणि अप्रतिम कमी तेलामध्ये चविष्ट होणार आहे. तुम्ही बघू शकता, प्रवासासाठी सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. खूप सुंदर असं हे चवीला होते. तर चला आता थोडं मिक्सरला आपण फिरवून घेऊया. तर हे झालेलं आहे. तर थोडंसं आपण जरा अजून पाणी टाकतोय, म्हणजे आपल्याला जेवढं बॅटर आपल्याला हवं आहे त्याच्यामध्ये अजून मी इन्ग्रेडियंट अजून टाकणार आहे काय काय अजून, तर ते तुम्हाला मी दाखवते की आता अजून पुढे काय करायचं आहे. तर थोडं अजून मिक्सरला बारीक करून घेऊया. तर आता हे बघा ह्या पद्धतीने आता आपण हे मिक्सरला बारीक झालेलं आहे. आणि आता आपण एका बाउलमध्ये काढत आहे त्याला. एवढा थिकनेस आपल्याला हवं आहे. अजून थोडंसं आपण काय टाकणार आहे ते त्याच्यामध्ये तुम्हाला सांगते मी. तर हा बाउल घेतलेला आहे. ह्या बाउलमध्ये आपण सगळं आपण हे बॅटर जे वाटलेलं जे आहे ते आपण सगळं हे वाटण आपण एका असं हे बघा बाउलमध्ये काढून घेत आहे.
मस्त असं हे बघा, मस्त असं बॅटर आपलं बारीक झालेलं आहे. जास्त वेळ लागत नाही मिक्सरला, कारण सगळेच पदार्थ असे भिजवलेले पण आहेत आणि त्याच्यामध्ये असं काही सगळं सॉफ्ट आहेत आणि पोटाला पचण्यासाठी सुद्धा अगदी खूपच सुंदर अख्खे मूग आहेत हे आणि पौष्टिक आहेत. तर तुम्ही नक्कीच एकदा बनवून बघा, तुम्हाला आवडेल हे. तर ह्या पद्धतीने एकदा करूनच बघा, खूप छान आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी त्याच्यात काय टाकते तर तो बघू शकता तुम्ही, एक वाटी मी घेतलेले आहे हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पुन्हा अजून एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ह्या असे समप्रमाणामध्ये छोटीशी वाटी, अगदी तुम्हाला माहिती असेल की आपण मार्केटमध्ये कॅन्डल वगैरे आपण लावतो वाटी, त्याप्रमाणे ही वाटी तेवढ्या आकाराची आहे. तर असे हे दोन वाट्या मी, एक वाटी मी तांदळाची घेतली आणि एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आणि त्याच्यात आणि आपण वेस्ट करत नाही आहे, जेवढं मिक्सरला जे लागलेलं आहे तर ते आपण लागेल तसं थोडं थोडं पाणी त्याच्यात टाकून घेणार आहे, म्हणजे ते भांडंसुद्धा स्वच्छ होईल आणि आपलं वेस्ट काहीच जाणार नाही. तर आता आपण एक जीव असं करून घ्यायचं आहे, कारण आपण सगळेच त्याच्यामध्ये मसाले बघा टाकून घेतलेले आहेत. या पद्धतीने आपण करणार आहे आणि लवकर असं होतं, काही वेळ लागत नाही आहे. व्यवस्थित प्रमाणात पाणी टाकायचं, वाटताना पण जास्त पाणी लागत नाही आहे, कारण ओलावा असल्यामुळे थोडंसंच पाणी टाकायचं. आता जे मी बाऊल दाखवले त्याच मापाने छोट्याशा बाऊलने पाणी टाका, कारण तुम्हाला अंदाज येईल. तर ह्या पद्धतीने हे बॅटर बघा झालेलं आहे. थोडं वाटलं तुम्हाला अगदीच थिकनेस आहे तर लगेच तुम्ही थोडंसं अजून थोडं पाणी टाकू शकता. हे बघा मी पुन्हा थोडंसं पाणी हे टाकून घेते. जास्त टाकायचं नाही, बेतानच टाकायचं, नाही तर मग ते वाफ आपण देणार आहे ह्याला तर ती बरोबर होणार नाही. तर व्यवस्थित जसं आपण बॅटर करतो असं असे भजी सोडण्यासाठी त्याप्रमाणे हे बॅटर आपल्याला करायचं आहे. आणि काही टेन्शन नाही, आदल्या दिवशी बनवून सकाळी मुलांच्या टिफिनलासुद्धा दिले, कारण त्याच्यामध्ये बघा तो म्हणजे चपातीचं भाकरीचं टेन्शन नाही, कारण त्याच्यात एक एक वाटी आपण छोट्या वाट्या आपण हे टाकलेलं आहे, गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ. तुम्हाला अजून इतर काय हवं असेल नाचणीचं पीठ ते सुद्धा तुम्ही टाकू शकता, म्हणजे अजून त्याच्यामध्ये पौष्टिक होऊन जाईल. तर आता मी थोडीशी त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे, थोडंसं पोटाला कुठली आपल्याला बाधू नाही कडधान्य वगैरे, म्हणून थोडंसं मी हिंग टाकते. तर तुमच्याकडे जे हिंग असेल ते तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे LGचं हिंग आहे म्हणून मी ते टाकलेलं आहे. आणि मस्त आता असं मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा. आता त्याच्यामध्ये आपल्याला अजून एक टाकायचं आहे, म्हणजे ते म्हणजे तुम्ही लिंबू टाकू शकता. आता मी तर त्याच्यामध्ये टाकणार आहे आमचूर पावडर टाकते बघा, ही थोडीशी, जास्त पण नाही टाकणार आहे, कारण जर तुम्हाला आंबट आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता, तुमच्या चवीच्या त्यानुसार आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. हे आता झालेलं आहे आपलं मस्त मिक्स असं झालेलं आहे. आपण हळद, तिखट, मीठ, कारण आपण हिरव्या मिरचीमध्ये केलेलं आहे, लाल मिरचीमध्ये नाही आहे आपलं.
तर हे बघा, मस्त असं व्यवस्थित हे बॅटर झालेलं आहे आणि मला जास्त त्रास झालेला नाही आहे. खूप सॉफ्ट आहे किंवा पीठ टाकल्यामुळे थोडंसं जड असं वाटलं तर नाही, तर पाणी वगैरे व्यवस्थित झालेलं आहे. तर ह्या पद्धतीने आता आपण करून घेणार आहे. तर हे झालेलं आहे आपलं, हे बघा मस्त असं झालेलं आहे, सॉफ्ट असं झालेलं आहे. आता आपण काय करणार आहे तर तुम्हाला दाखवते. मी एक ट्रे घेतलेला आहे. तुमच्याकडे जे प्लेट असेल तर तीसुद्धा चालेल, पण माझ्याकडे केक टीन आहे त्याच्यामध्ये मी करणार आहे. तर ह्या केक टीनला मी पहिलं तेलाने पूर्ण ग्रीस करून घेतलेलं आहे. तर ग्रीस केल्यामुळे काय होईल, म्हणजे जे बॅटर आहे ते चिटकणार नाही. आपल्याला हे स्टीम देऊन करायचं आहे. तुम्ही कधी मुलांच्या आदल्या दिवशीसुद्धा किंवा प्रवासात जात असाल तर आदल्या दिवशीसुद्धा तुम्ही हे करू शकता. आणि बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं अगदी पौष्टिक आहे आणि लहान मुलांना तर आवडेल. फक्त तिखट थोडंसं प्रमाणात टाकायचं, थोडंसं त्याच्यामध्ये अजून तुम्ही बडीशेपसुद्धा टाका, तुम्हाला आवडत असेल तर ओवासुद्धा टाका. हे दोन गोष्टी तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये, अप्रतिम अजून लागेल ते. तर आता हे ह्या पद्धतीने आपण सगळीकडे पसरवून घेतलेलं आहे. थोडं हलकंसं आपण टॅप करून घेणार आहे, म्हणजे थोडंसं त्याच्यामध्ये काही हवा राहणार नाही या पद्धतीने. आता आपण हे स्टीम करून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी एक हे बघा व्यवस्थित पॅन घेतलेला, डीप पॅन आहे हा, आणि मी एक प्लेट ठेवले. तर आता हे जे झाकण जे लावलेलं आहे तर त्याचं पाणी त्याच्यात जाण्याची शक्यता आहे, म्हणून आता मी काय केलेलं आहे तुम्ही बघू शकता, मी एक मोठा स्टीलचा बाउल घेतलेला आहे, म्हणजे मस्त त्याच्यामध्ये वाफ लागेल. जेवढं तुम्ही असं ह्या पद्धतीने दोन्ही बाजूने डीप असेल आणि तर व्यवस्थित पाणी वगैरे त्याच्यात जाणार नाही आणि साईडला येऊन जाईल. तर हे कशा पद्धतीने झालेले बघू शकता तुम्ही. हे अजून थोडा वेळ आपण गॅसवर ठेवणार आहे. तर हे झालेलं आहे, म्हणजे जेवढं हवं तेवढं अजून थोडंसं 1-2 मिनटं अजून आपण ठेवून देणार आहे. तर हे झालेलं आहे. तर अजून थोडंसं माझ्या मते की थोडं ठेवावं, थोडं थोडं ते कलर असं चकाचक असं वरती कलर दिसतो ना, तर तो थोडासा मॉइश्चर थोडंसं वरती वाटते ओलावं, म्हणून थोडंसं हे करणार आहे, ठेवणार आहे. आता ह्याच्या बाजूला मी थोड्या बघा, मला ती चटणी हवी होती खोबऱ्याची, तर मी हे पाणी जेव्हा आपलं बॉईल होत होतं त्यावेळी मी ह्या मिरच्या टाकल्या होत्या, त्या आता मी काढून घेते आणि त्याची मी खोबऱ्याची चटणी ह्याच्याबरोबर खायला करणार आहे. आणि जरी नाही केली तरी चालेल, कारण अशीच हे खूप छान लागतात. खोबऱ्याची चटणी ही एक्स्ट्रा होते त्याच्यामध्ये, अशीच खाल्ली आणि अशीच टिफिनला दिली किंवा कुठे प्रवासात जरी नेलं तरी चालेल. तर आता हे झालेलं आहे, 1-2 मिनटं मी थोडं ठेवलं होतं, तर आता आपण हे बाहेर आता काढून घेतोय आपण. तर आता ह्याच्या आपण वड्या पाडणार आहे, तर कशा पद्धतीने तर चला बघूया.
थोडं साईडने मी थोडं कट देते आणि फ्रीझरमध्ये ठेवते, कारण का थोडंसं जरा फ्रीझरमध्ये व्यवस्थित असं रूम टेम्परेचर जे बोलतो आपण ते होऊन जाईल, त्याच्या वाफा निघून जाईल आणि व्यवस्थित सेट होईल. तर हे सेट होण्यासाठी थोडंसं एक 5 मिनटंच फक्त फ्रीझरमध्ये ठेवायचं आणि लगेचच काढायचं, नाहीतर त्याचा बर्फ होऊन जाईल. आणि हे बघा आता वड्या कशा व्यवस्थित अशा पडायला लागलेल्या आहेत. नंतर मग अशी थोडेसे तुटले असते, आपण जर घाई केलं असते काढण्यासाठी तर थोडेसे वेळ थांबून ठेवायचं आपण. समजा आपण दुसऱ्या दिवशीसुद्धा कट केलं तरी ते होऊन जातील, असेच बनवून वाफून ठेवू शकतो आपण. कोणी पाहुणे वगैरे आले तर त्यांच्यासाठी सुद्धा हे एक वेगळं स्टार्टर आणि पोटभरीचं आहे. झटपट असं आपल्याला लहान मुलांना तर अप्रतिम आहे, तुम्ही बनवून बघा. फक्त मिरचीचं प्रमाण थोडंसं व्यवस्थित करायचं. तर आता हे झालेलं आहे आपलं. जरी तुम्ही मिरची नाही टाकली, नुसते हळद तिखट मिठामध्ये नुसतं जरी बनवलं तरी चालेल. खूप छान झालेलं आहे. हे बघा वड्या तर केवढ्या मोठे मोठे मी केलेल्या आहेत. एक जरी मुलांनी खाल्लं तरी भरपूर आहे हे. अगदी मुलं आपले शाळेत जातात त्याच्यामध्ये, कारण गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ, तुम्हाला इतर तुम्ही नाचणीचंसुद्धा पीठ टाकू शकता. आता मी ह्याला शॅलो फ्राय करून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने आपण करायचं आहे. तर पीस पण तुम्ही बघू शकता खूप सुंदर झालेले आहेत, सगळे स्क्वेअरमध्ये आहेत. आणि मीडियम गॅसवर आपलं व्यवस्थित बारीक गॅसवर व्यवस्थित होऊन द्यायचं. तर ह्या पद्धतीने आपलं आता हे झालेलं आहे. आता आपण मस्त असं त्याला खरपूस थोडंसं हलकं भाजून घेऊया. जर तुम्हाला डीप फ्राय हवं तर डीप फ्राय करू शकता, पण शक्यतो शॅलो फ्रायच करा, म्हणजे कमी ऑइलचं हेल्दी एक हा जो आपला जे झालेला आहे या वड्या हेल्दी वड्या झालेल्या आहेत. तर कोणीही कुठल्याही वयोगटाने हे खावेत आणि आजारी माणसाला चालेल किंवा ज्यांना आजार नाही त्यांनासुद्धा चालेल, लहान मुलांनासुद्धा चालेल. हे सगळ्यांसाठी योग्य असं मी बनवलेलं आहे आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचं आहे आपलं हे. तर नक्की एकदा तुम्ही बनवून बघा, कारण मसाले सगळे महाराष्ट्रीयन आहे आपले. आणि आपला हा कॉमन मसाला असतो की लसूण, कोथिंबीर, जिरं हे आपलं बेसनचा जो मसाला असतो तो. तुम्हाला अजून काही वेगळं काही टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता मसाले, पण मी आपले बेसिक मसाले सगळे टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि लिंबू वगैरे तुम्ही टाकू शकता, आमचूर टाकू शकता, तुम्हाला जे आंबटमध्ये चिंचसुद्धा तुम्ही टाकू शकता. जसे की आपण कोथिंबीरच्या वड्या करतो की आळू वड्या करतो त्या पद्धतीने चिंचसुद्धा वापरू शकता तुम्ही. ज्या ज्या भागामध्ये जे जे चवीला तुम्हाला आवडेल असं तुम्ही टाकू शकता. तर हे बघा मस्त अशा झालेले आहेत, खरपूस अशा भाजल्या गेलेल्या आहेत. अशा अजून थोड्याशा खरपूस भाजणार आहे, म्हणजे खायलासुद्धा एकदम सुंदर असे लागणार आहे. तर चारी बाजूने बघा आपण मस्त असं भाजून घेतलं आहे. आणि ही रेसिपी नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा, तुम्हाला आवडली असेल नाही असेल आवडली, काही कमेंट्स असेल तुम्ही नक्की मला सांगा. आता कोणी मला सांगितले वाम बनवून द्या, म्हणजे आम्हाला वाम बनवून कशी बनवतात ती नदीची वाम आहे ती बनवून दाखवा, तर नक्की मी तेहीसुद्धा आता लवकरच मी ते वामसुद्धा तुम्हाला कशी बनवायची ते दाखवणार आहे.
आणि मी सेपरेट काय तीळ वगैरे करण्यासाठी पॅनमध्ये बाजूला काय काढलं नाही, मी बाजूला पॅन केला, कारण तीळ असं आहे की थोड्याशा कमी गरम ह्याच्यामध्ये ते तडतडून मस्त खरपूस अशा रुचकर लागतात. तिळामुळे काय होतं, एक दिसायलासुद्धा सुंदर वाटतं तो कलर आणि खाण्यासाठी काय होतं, जेव्हा त्या दाताखाली येतं त्याची एक अजून एक चव वाढवली जाते. तर ह्या पद्धतीने नक्की एकदा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Chitra's Food & journey, हे लक्षात ठेवा. तर नक्की कमेंट्समध्ये पण मला सांगत जावा आणि ही रेसिपी कशी वाटली नक्कीच मला सांगा. खूप कमी मसाले रुचकर अशी ही झालेली आहे आणि लक्षात राहण्यासारखी रेसिपी आहे. काही तुम्हाला असं आठवण करून लागणार नाही, कारण एखादं जरी चुकलं तरी काही हरकत नाही. ही कशीही तुम्ही बनवा, चवीला लागते. आणि सोबत मी खोबऱ्याची चटणी केलेली आहे. तर ह्या पद्धतीने, कारण मी त्याच्यामध्ये हिरवी मिरची न टाकता सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत, तुम्हाला दाखवलं मगाशी मी. तर ह्या पद्धतीने नक्कीच एकदा बनवून बघा, अप्रतिम चविष्ट झालेले आहे, खूपच सुंदर झालेले आहे. आणि तुम्ही भरभरून आणि सर्वांनी माझ्या चॅनेलला भरभरून प्रेम दिल्याबद्दल धन्यवाद. असंच प्रेम तुमचं कायम आमच्यासोबत असू द्या. आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना धन्यवाद देते आणि खरंच मला इथपर्यंत आणल्याबद्दल धन्यवाद.